जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था पनवेल आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांची सदतीसवी पुण्यतिथी कार्यक्रम बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोकनेते रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर बारा, उलवे या ठिकाणी होणार आहे. शिक्षण, क्रीडा व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या संस्था व व्यक्तींचा पारितोषिक वितरण समारंभ तसेच स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा दोन हजार पंचवीस वेल तालुकास्तरीय प्रथम एक लाख रुपये व सन्मानचिन्ह, द्वितीय पन्नास हजार रुपये व सन्मानचिन्ह, तृतीय पंचवीस हजार रुपये, उत्तेजनार्थ एकूण दोन रुपये अकरा हजार माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या हस्ते पार पडणार आहे. मराठी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमात एकशे एक कलाकारांच्या भव्य संचात सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रम संपन्न होणार आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.